हॅलो, तर आज पंधरा ऑगस्ट निमित्त मी, ज्ञानेश आणि ज्ञानेशचे बाबा तिघंजण गेलो होतो ज्ञानेशच्या शाळेत. तर तिथली ही छान अशी रांगोळी, ही रांगोळी आणि तिथले कार्यक्रम एकदम मस्त होते. हे सगळं आवरून मग आम्ही आलो आमच्या घरात. घरातली सगळी कामे आवरून मला आणि ज्ञानेशला जायचं होतं माझ्या काकूंच्या घरी, कारण मला करायचं होतं आज माझ्या बाळाचं म्हणजेच माझ्या बहिणीच्या मुलगीचं फोटोशूट करायचं होतं गोकुळाष्टमीचं आणि पंधरा ऑगस्टचं, म्हणून तिकडे गेलो. आणि मग तिकडून मी आणि माझी बहीण गेलो होतो बाळाला असा छान असा फ्रॉक आणण्यासाठी, जो तिरंगी रंगाचा आहे, मस्तपैकी केसरी, पांढरा, हिरवा असा छान फ्रॉक घेऊन आलो तिला. आणि तिकडून येऊन मग असं I love India लिहून घेतलं, मसूर डाळ, तांदूळ आणि मुगानं असं डेकोरेशन केलं होतं. तेवढं सिम्पल घरगुती छान असं डेकोरेशन झालं होतं. ते सगळं आवरून मग आम्ही त्याच मग कृष्णाचं प्रिपरेशन करायला घेतलं. कृष्ण आमचा इतका नटखट होता की त्याला आवरायला जवळजवळ चार पाच लोकं होती मस्तपैकी. आणि एक झाला गोंधळ म्हणजे बाळाला मागवलं होतं ऑनलाईन कृष्णाचं सगळं सामान, तर ते चुकीचं आलं, कारण मागवलं होतं झिरो ते तीन महिन्यापर्यंत मागवलं होतं आणि बाळ आहे आमचं चार महिन्याचं. ती ऑर्डर कॅन्सल करता आली नाही, कारण आठ पंधरा दिवस झाले होते ड्रेस येऊन, म्हणून राहू दे म्हटलं. घरच्या घरी आम्ही धोती तयार केली ब्लाऊज पीसपासून. तर तर ते तसं तयार करून छान असं तिचं कृष्णाचं फोटोशूट करून घेतलं. आणि नंतर मग ठरलं की राधा राणी पण बनवूया तिला, म्हणून त्याच ब्लाऊज पीसपासून आम्ही मस्तपैकी असा घागरा तयार केला. म्हणजे घागरा ॲक्च्युली तयार केला माझ्या भाचीने, छान असा सुई दोऱ्याने शिवून घेतली तिनं, लगेच झटकीपट असा बनवला घागरा. आणि मग असं तिचं शूट झालं होतं. तर तिथून सगळं आवरून घरी आलो, बघतोय तर ज्ञानेशच्या बाबांची करामत चालू होती त्यांच्यासाठी.